आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा राजकिशोर मोदी यांच्या वतीने सन्मान. मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्याचे प्रणेते स्वामी रामानंद तीर्थ यांनी त्यांचे काही निवडक सहकारी जसे की कृष्णाजी पुरुषोत्तम चौसाळकर, शिवाजीराव चौसाळकर, केशवराव कुर्डुकर, सदाशिवराव जोशी यांनी एकत्र येऊन इसवी सन एकोणीसशे सतरा ते अठरा मध्ये पहिली ते सातवी पर्यंत प्राथमिक शाळा सुरू केली. नंतर स्वामी रामानंद तीर्थ यांनी एकोणीसशे छत्तीस साली हायस्कूल सुरू करून संस्था वाढविण्याचे काम केले. त्यांनी सुरू केलेल्या श्री योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सन्मान व सत्कार बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव तथा अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या कार्यालयात जाऊन त्यांचा सन्मान व सत्कार केला. यावेळी श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव राजकिशोर मोदी, प्राध्यापक वसंत चव्हाण, कार्यकारी संचालक संकेत मोदी, प्राध्यापक डॉक्टर गणेश पिंगळे, तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य रमण देशपांडे उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी राजकिशोर मोदी यांनी योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या कार्याचा गौरव केला. स्वामीजींच्या पावन स्मृती आजही या संस्थेला प्रवृत्त करताना दिसून येतात. योगेश्वरी शिक्षण संस्थेने आजपर्यंत हजारो विद्यार्थी घडविले आहेत. त्यातील अनेक विद्यार्थी देशात अनेक ठिकाणी मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. याचा या संस्थेला सार्थ अभिमानच असल्याचे राजकिशोर मोदी यांनी याप्रसंगी सांगितले. आपणही या संस्थेच्या उभारणीसाठी सदैव तत्पर राहो, असे आश्वासन यावेळी मोदी यांनी दिले. श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ व राजकिशोर मोदी यांच्या वतीने सन्मान व सत्कार करण्यात आलेल्या संचालक मंडळात संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर, उपाध्यक्ष गणपत व्यास, कार्यकारी उपाध्यक्ष अँड जगदीश चौसाळकर, कोषाध्यक्ष डॉक्टर शैलेश वैद्य, सहसचिव प्राध्यापक भीमाशंकर शेटे, सचिव कमलाकर चौसाळकर, ज्येष्ठ सल्लागार प्राध्यापक नारायण गोळेगावकर, प्राध्यापक माणिक लोमटे, संचालक प्राध्यापक अभिजित लोहिया, डॉक्टर जयश्री मोरेगावकर, लंकेश वैदय, पाशू करीम सय्यद, प्रताप पवार, अंगदराव कराड, रमण सोनवळकर अँड कल्याणी विरधे यांचा समावेश होता. संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी आम्ही सर्व संचालक मंडळ हे अतिशय जबाबदारीने कार्य करून संस्थेची गुणवत्ता वाढवण्यासाठी मेहनत घेऊन महाविद्यालयात येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा विकास करू, असे सांगितले. त्याचबरोबर आम्हा सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व आमच्या संचालक मंडळाकडून व्यक्त केली असलेली अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असू, असे आश्वासित केले. संस्थेचे संचालक गणपत व्यास यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी संस्था चालवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी दिली. मागील वीस ते पंचवीस वर्षांपासून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश खुरसाले यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा कायापालट केला असल्याचे आवर्जून सांगितले. मोडकळीस आलेल्या महात्मा फुले वसतिगृहाची अतिशय अद्ययावत अशी वास्तू उभा केली आहे, ज्यामध्ये ग्रामीण भागातील अनेक गरीब व होतकरू विद्यार्थी राहून आपले शिक्षण पूर्ण करत आहेत. त्याचबरोबर संपूर्ण महाविद्यालयाची इमारत देखील अतिशय जीर्ण होऊन मोडकळीस आली होती. ती इमारत नव्याने बांधून तयार केल्याचे व्यास यांनी नमूद केले. महाविद्यालयाच्या या उभारणीसाठी महाविद्यालयाच्या अनेक माजी विद्यार्थ्यांचे आर्थिक पाठबळ लाभल्याचे आवर्जून उल्लेखित केले. तसेच यापुढेही कालानुरूप महाविद्यालयाचा शैक्षणिक दर्जा कशा प्रकारे वाढविता येईल याचा कसोशीने सर्व संचालक मंडळाच्या वतीने केला जात असल्याचे गणपत व्यास यांनी सांगितले. या सन्मान समारंभाचे सूत्रसंचलन शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय रापतवार यांनी केले, तर आभार प्राध्यापक गणेश पिंगळे यांनी व्यक्त केले.